शेतकरी मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे एक ऑगस्ट आणि सकाळी सकाळीच दोन महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, कालपासून राज्यात दोन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्यामधली पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे राज्याला नवीन कृषिमंत्री मिळाले आहेत. तर जुने कृषिमंत्री का बदलले गेले, नवीन कृषिमंत्री कोण आहेत, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेऊयात. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजनेला मुदतवाढ मिळाली आहे की नाही, या संदर्भातील स्पष्टता काय आहे, याचाच वेगवान आढावा या व्हिडिओमध्ये घेऊयात. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मंडळी, पहिली बातमी शंभर टक्के खरी आणि पक्की आहे. आपल्या राज्याचे कृषिमंत्री बदलले आहेत. श्री Manikrao Kokate यांना कृषिमंत्री पदावरून हटवण्यात आलं आहे. विधिमंडळात एका वादग्रस्त प्रकरणामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांच्याकडून कृषी खातं काढून आता त्यांना क्रीडा आणि युवक कल्याण खातं दिलं आहे. तर मग नवीन कृषिमंत्री कोण? तर नवीन कृषिमंत्री आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय इंदापूरचे आमदार श्री दत्तात्रय मामा भरणे. याआधी त्यांच्याकडे क्रीडा खातं होतं, पण आता शेतकऱ्यांशी थेट संबंधित असलेल्या कृषी खात्याची मोठी जबाबदारी मामांवर आली आहे. आता ते शेतकऱ्यांसाठी काय नवीन निर्णय घेतात याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष लागून राहील. आता येऊया त्या बातमीकडे ज्याने कालपासून सर्वांना गोंधळात टाकला आहे, ती म्हणजे पीक विमा मुदतवाढीची बातमी. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट आधी स्पष्ट करतो. शासनाच्या जी आरनुसार पीक विमा भरण्याची अधिकृत शेवटची तारीख एकतीस जुलै होती, जी काल संपली. काल दिवसभर तारीख वाढली, आता चौदा ऑगस्ट झाली अशा बातम्या फिरत होत्या. हे खरं आहे की नाही? काल काही काळासाठी विमा पोर्टलवर चौदा ऑगस्ट ही तारीख दिसायला लागली होती, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आता ऐका. आज एक ऑगस्ट सकाळपर्यंत राज्य सरकारने मुदतवाढ देण्याबद्दल कोणताही अधिकृत जी आर, लेखी आदेश किंवा घोषणा केलेली नाही. मी पुन्हा सांगतो, सरकारची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही, त्यामुळे कोणीही तारीख वाढलीच अशा गैरसमजात राहू नका. जोपर्यंत शासनाचा आदेश येत नाही तोपर्यंत मुदतवाढ झाली असं आपण म्हणू शकत नाही, पण मुदतवाढ मिळेल अशी शक्यता आहे. तर आता करायचं काय? ज्यांचे अर्ज भरायचे राहिले आहेत त्यांनी काय करावं? तर मित्रांनो, अजिबात काळजी करू नका. शेतकऱ्यांची मागणी आणि तांत्रिक अडचणी पाहता सरकार आज किंवा उद्या मुदतवाढीचा निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे कोणतीही अधिकृत घोषणा येते का याकडे लक्ष ठेवा. जसाही सरकारचा जी आर येईल किंवा काही अधिकृत माहिती समोर येईल ती सर्वात आधी एका मिनिटाच्या आत तुम्हाला तुमच्या चॅनलवर मी पोहोचवणार आहे. त्यासाठी फक्त एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ठेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा सारांश इतकाच. दत्तात्रय भरणे राज्याचे नवीन कृषिमंत्री आहेत आणि पीक विमा मुदतवाढीची अधिकृत घोषणा अजून बाकी आहे, परंतु मुदतवाढ मिळू शकते.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? नवीन कृषी मंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी ग्रुपवर शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत योग्य आणि अचूक माहिती पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.